स्वामी समर्थ. सर्व गोडताईंचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आणि कालच्या व्हिडिओला प्रतिसाद दिल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. कारण नवीनच सुरुवात केलेली आहे आपण या चॅनलला आणि खरंच तुम्ही भरभरून प्रतिसाद देत आहात. आणि जे काही आपलं दररोजचं रुटीन असतं, चला तुमच्यासोबत शेअर करावं. आणि आज रविवार आणि ही रविवारची सकाळ, रविवारची सकाळ म्हटलं तर आज रविवार गावामध्ये भाजीपाल्याचं बाजार भरतो आणि भाजीपाला हा या, या दिवशी मग फ्रीजमध्ये ठेवायचा म्हटलं तर दर रविवारीच मग फ्रीज आपण साफ करून घेतो. कारण भाजीपाला ठेवण्याच्या अगोदर जर फ्रीज आपलं साफसफाई असलं तर मग मार्केटमधून भाजीपाला आणला की लगेच त्याला थोडंसं निवडून आपण भाजीपाला त्यामध्ये ठेवू शकतो. आणि आज खूप घाई होते, आता भाजीपाला कधी साहेब आपले बाजार करतील माहीत नाही, पण आपल्याला जायचं होतं आज थोडंसं बाहेर मैत्रिणीसोबत फिरायला, त्यामुळे थोडी घाईच होती आणि थोडा गत किचनवट्ट्यावर पण गर्दा, मग कसा बसा आवरला, एवढा काही नीटनेटका केला नाही, कारण आपला दररोज वेळ हा असाच जातो. कुठेतरी आपल्याला बाहेर जायचं म्हटलं तर थोडीशी तरी आता निष्काळजी तर आपण करतच नाहीत, पण जरा फास्ट आवरून तर घ्यायचं आणि त्यामुळे एखादी गोष्ट थोडीशी राहिली तरी काही वाटत नाही. त्याच्यामुळं मग थोडंसं घाईघाईत आवरण, कारण सगळ्यांचं आवरल बाबा, सर्व मैत्रिणींचं आणि माझंच आवरायचं नाही हाही प्रश्न पडलेला असतो आणि वेळ ठरलेली असते. कारण आता रविवार म्हटलं तर सर्वांचा सुट्टीचा दिवस, मग कसं बसं आवरून मग आम्ही निघालो तिथे थोडंसं छोट्याशा गार्डनमध्ये फिरायला. तर परभणीजवळ एक कोकोनट लगून म्हणून गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये आम्ही गेलो आणि थोडीशी मौज मस्ती मजा पण आम्ही तिथे केली. तिथे झुले होते, थोडंसं झुल्यावर पण खेळलो आणि एकमेकीला बघा मैत्रिणी कशा असतात की चला बाहेर गेलं तर एकमेकींना थोडंसं झोका देणे, थोडीशी मौज मस्ती करणे, कारण थोडं टेन्शन फ्री होऊनच बाहेर जायचं होतं. आणि जाताना विचारही करत होतं की चला सोबत काय घ्यायचं, मग कुणी म्हटले चला गॉगल घ्या, हे कपडे घ्या, हे ड्रेस घ्या, मग ड्रेस कोणते घ्यावं, आपल्याला चांगले वाटतील का, हाही प्रश्न असा पडलेलाच असतो. पण तरीही कसं बसं आम्ही गेलो गार्डनमध्ये, थोडीशी मौज मस्ती मजा केली आणि फिरलो, थोडंसं काही खेळ होते ते खेळले. आता सर्व काही तुमच्यासोबत मला शेअर करता आलं नाही, म्हणजे कसं बघा आम्ही जे थोडी मौज मस्ती करत होतो त्यावेळेला मोबाईल पण कधी बाजूला ठेवला होता आणि व्हिडिओ करायचं म्हटलं तर याला याच्याजवळ द्या त्याच्याजवळ द्या हाही प्रश्न असतो आणि खूप गर्दा थोडा होताच. मग तो व्हिडिओ सांभाळण्याचं म्हटलं तरी नको वाटतं. मग तिथे थोडा रेन डॅन्स आणि सर्वच काही थोडं थोडं आम्ही तिथे एन्जॉय केलेलाच होता. बघा बाहेर गेलं म्हटलं तर एन्जॉय करतो, पण आता घरात आलो तर साहेबांचं डोकं थोडं फिरलेलं की तुला थोडासा वेळ मिळाला तर बाहेर जाती, आणि आता त्यांना विचारूनच गेले होते पण यायला थोडा मग उशीरच झाला.
मग उशीर झाला तर त्यांना ते थोडं रागवलेच थोडंसं आणि मलाही मग चांगलं नाही वाटलं बघा. आपण काहीतरी थोडा वेळातला वेळ काढून बाहेर जातो, आपला दिवस सुट्टी नको का असंही आपल्याला वाटतं. पण आता रागवणं आता जरा चालूच आहे असं वाटतं, पण थोडं मनाला टेन्शन आलंच की बाबा आपण एवढं आपल्या घरासाठी करतो आणि आपल्यासाठी थोडासा एखादा वेळ अशी आहे तर ती त्यावेळेच म्हणजे ते वेळ आपल्यासाठीच का थोडीशी जगू नये. कधीतरी एक महिन्याला, दोन महिन्याला, तीन महिन्याला कुठेतरी बाहेर जाऊन मैत्रिणीसोबत मोज मज मौज मस्ती का करू नये. कारण मग आपण आपल्या घरच्या माणसांना विचारतो का कुठे गेले आणि त्यांनी मौज मस्ती करावी मग आपण का नाही. तर खरंच हाही प्रश्न पडला आणि थोडं टेन्शनच आलं, विचारच आला की आपण एवढी धडपड करतो, सर्वांसाठी एवढं करतो आणि मी तर सर्व आवरून सर्व करूनच गेले होते ना की त्यांना नाश्त्याचं बनवून दिला, स्वयंपाक बनवून दिला आणि या घाईमध्ये खरंच सर्व काही व्यवस्थित घरातलं नीट नीटनेटकापणा करून जरी आपण बाहेर निघालो म्हटलं तरी खरंच महिलांना आणि पर बऱ्याच स्त्रियांना असे प्रश्न पडलेले असतील बघा. कारण नव्वद टक्के तर पुरुषा पुरुष हे एवढी काही महिलांना मोकळीक देत नाहीत, दहा टक्के असतीलही असं आपण सांगू शकत नाही. पण मला पण असं एवढं काही बंधन नाही आहे, पण कधी कधी बघा कसं असतं, त्यांना काही बाहेरची दुसरी चिडचिड असली तरी ते मग माझ्यावर थोडी चिडचिड करतातच. आता त्यांची चिडचिड सहन केली आणि खरंच एवढं एन्जॉय केला, सर्व केलं आणि घरी आल्याच्यानंतर जर चिडचिड टेन्शन असेल तर नको वाटतं बाबा चला आपण दुसऱ्या वेळेस जाऊच नाही. पण कधी वाटतं ह्या जर लोकांचंच ऐकत बसलो तर मग आपलं कधीच जीवनामध्ये कुठं फिरणं होणार नाही, कुठे जाणं होणार नाही, कुणाशी बोलणं होणार नाही, सर्व यांच्याच मनावर, मग आपल्या मनावर आपण जीवन कधी जगायचं. मग चला काही नाही, आपल्याला जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा आपण खरंच जायचं. येऊ द्या, आपल्याला थोडा राग आता आलेला आहे, साहेबांना पण राग आलेला होता, तर जाऊ द्या, त्यांचा राग पण होईल शांत. आणि आपण काही कोणासाठी आपलं जीवन थोडंफार रुकवायचं नसतं, त्यांना थोडंसं समजून घ्यायचं, समजून सांगावं, कारण आपणही कुठं चुकलं असेल. कसं त्यांना विचारलं म्हटलं, पण त्यांचा रविवारचा दिवस घरचा आणि आपण बाहेर निघालो, त्यांच्यासोबत थोडं राहायचं, तर आपणच बाहेर फिरायला गेलो तर हेही योग्य नव्हतंच म्हणा थोडंसं. पण आता कसं बाहेर तर जाणं महत्त्वाचंच. कधी कधी माणसाला जावं असं पण वाटतं बाहेर, कारण माणूस जन्म आहे, कुठेतरी बाहेर जाणे, फिरणे, राहणं ह्या तर गोष्टी आल्याच ना आपल्यासोबतसुद्धा. मग कितीही चिडचिड केलं, काही केलं तरी शेवटी आपल्यासोबत कोण असतं तर आपल्यासोबत आपले आपणच असतो. आणि खरंच आपणच फ्रेश राहून आपणच आपला एन्जॉय करायचा असतो, कारण दुसरेजणं काय आपल्यासोबत ए कोणी आपल्याला म्हणत नसतं. थोडा वेळ म्हणतं, त्यांची चिडचिड सहन करायची. बघा काही चांगल्या गोष्टीसाठी एखादी वाईट गोष्ट वीस टक्के जर आपल्या जीवनात असेल तर त्याला निग्लेक्ट करायचं. चला आपल्याला कधी कोणतं बंधन करत नाहीत ना, मग एखाद्या वेळेस म्हणले असतील तर काय फरक पडतं, आपणही त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि आपलं आता संध्याकाळची वेळ, तर चला काहीतरी आता फास्टमध्ये भाजी वगैरे बनवून त्यांना देऊ द्या. पहिले मी चहा करून घेतला, कारण डोकं पण माझं दुखत होतं खूप. चहा करून घेतला आणि म्हटलं आता चला आपल्याला पण जेवायचं, ह्यांना पण ह्यांच्या आवडीची भाजी करूया, म्हणजे थोडं फ्रेश राहतील. तर मग त्यांना आवडते बघा याची भाजी, शेवग्याच्या शेंगांची मसाल्याची पातळ. आणि आता रात्रीची कसं कानकोंड्यासारखं फास्ट काहीतरी करून, कारण आता पुढचंसुद्धा कुठली टेन्शन राग आपल्यावर नको, म्हणून आपण फास्टपैकी ही भाजी वगैरे मग बनवून घेतली. आणि खरंच भाजी बनवतानासुद्धा मला प्रश्न काही विचार काही येतच होते. आपण सहन करतो तर काही छोट्या गोष्टी सहन करायच्याच असतात ना, त्याच्यामध्ये काय. आणि आता जे भाजीमध्ये आता भाजी तर बनवायची आणि भाजी बनवण्यासाठी बघा फास्ट बनवायची म्हटलं तर माझ्याकडून काही मिक्सरमधून गि गिरवी वगैरे काही करणं झालेलं नाही. जे माझ्याकडं अवेलेबल मसाला होता ते सर्व टाकून म्हटलं चला भाजी करूया. आणि कधीही बघा यावेळेला आपण भाजी करतो ना त्यावेळेला आता मार्केटमध्ये सध्या पावसाळ्यामध्ये खूप कुठे कुठे आणि त्याच्यावर जे किटाणू बसतात त्यामुळे थोडं मीठ टाकूनच भाजीपाला हा आपण स्वच्छ करून घ्यायचा, म्हणजे जे किटाणू असतात ते आपले पूर्णतः त्यामधले निघून जातात. तर भाजी फोडणी टाकताना सर्व जे मसाले अवेलेबल होते ते अवेलेबल मसाले टाकून भाजी तयार बनवली. आणि भाजी बनवताना मग मग साहेबांना वाटलं की चला हिला आपण खूप रागवलेलं आहोत, म्हणून थोडी मानधनी करण्याला म्हणजे त्यांना वाटलं की आता चला खूप आपण याला हिच्यावर रागवलेलो आहोत, तर त्यांनी थोडंसं म्हणतात ना की थोडीशी समजूत काढणं वगैरे, मग त्यांनी थोडीशी माझी समजूत वगैरे म्हणजे काढली. आता कसं असतं शेवटी नवरा बायकोचं नातं, ते एकमेकांना समजून घ्यावंच लागतं.